जर तुमचा केक झाल्यानंतर चपटा होत असेल आणि खायला पिठाळ लागत असेल ना, फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायचा, मग एकच नंबर केक बनतो. त्यासाठी काय करायचं, पीठ घ्यायची, चाळणी घ्यायची, एक वाटी मैदा घ्यायचा, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी मिल्क पावडर, 2 चमचे इथं कोको पावडर घालून घ्यायची. सर्व मिश्रण आपल्याला चाळून घ्यायचे. आता केक न फुगण्याचं कारण हे असते की पीठ न चाळणे. आता एक केक टीनमध्ये मी पेपर लावून घेतला आहे, तेल लावून, आणि जे चाळलेलं मिश्रण आहे ते लगेच एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता ज्या वाटीनं मी मैदा घेतला त्याच वाटीनं आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे, अर्धी वाटी तेल घालून घ्यायचे. आता खूपच जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी मिक्स करा, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामध्ये आपल्याला एक इनोची पुडी घालून घ्यायची. इनो नसेल घालायचं तुम्ही तर बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा घाला. आणि ते 20 रुपयाची कॅडबरी आहे ना, त्याचे बारीक तुकडे कट करून घेतले आणि त्यामध्ये घालून घेतले. आता केलेले मिश्रण आहे ना केक टीनमध्ये घालून घ्यायचे. जे वरतून जे उरलेली कॅडबरी होते त्याचे तुकडे वरतून मी घालून घेतले. आता हा केक मी तव्यावर करणार आहे. आता केक टीन मी तव्यावर ठेवले, फक्त 35 मिनटं आपल्याला खोलूनसुद्धा बघायचे नाही. ती 35 मिनटात बघू शकता मग मस्त आपला स्पॉन्जी केक इथं तयार झाले. सहज कोणी बनवू शकते. अशा पद्धतीनं जर तुम्ही केक केला ना किंवा ही पद्धत जर फॉलो केली ना, तुमचा केक कधीच बिघडणार नाही. एकच नंबर केक होतो मग तो. आता जे फुगलेला केकचा खालचा पेपर आहे ना तो लगेचच काढून घ्यायचा. तुम्हाला पेपर नसेल लावायचं तर मी बटर पेपर पण इथं वापरू शकता. मस्त आपला स्पंजी केक इथं तयार झाले. तुम्हाला तळूनसुद्धा अगदी अगदी खायला अगदी टेस्टी आहे आणि करायला अगदी सोपं आहे असा हा स्पॉन्जी केक. एकदा करा आणि मुलांना खायला द्या आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा झाला. तर मुलंही खुश आणि मम्मी खुश. व्हिडिओ कसा वाटला तर एक लाईक नक्की करा. चला बाय बाय.